जिल्हा_परिषद आणि पंचायत_समितीच्या पार्श्वभूमीवर आपण उमेदवारांच्या मुलाखती सध्या घेत आहोत. आपल्याबरोबर आता अ, क्रांतिताई धुमाळ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, कसा प्रचार चालू आहे?
प्रचार माझा खूप छान चालू आहे. गेले सहा महिन्यापासून मी सगळ्या गावातून फिरतीये, पण गावामध्ये पाहिजे तसा काही विकास घडलेला नाहीये. प्रत्येक गावामध्ये महिलांचं सक्षमीकरण हा प्रकार तर जास्त झालेलाच नाहीये. महिलांना बाहेर गावाला पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर कामाला जावं लागतं.
जाऊ
शेती शेतीमध्ये काही तेवढं उत्पन्नही मिळत नाही, त्याच्यामुळं महिलांना बाहेर जावं लागतं. आणि बचत गटाच्या महिलांना पण खूप म्हणजे त्रास सहन करावा लागतो.
त्रास.
प्रत्येक कुठलंही त्यांना काम आणायचं म्हणलं तरी ते सहजासहजी त्यांना मिळत नाही किंवा स सरकारी कामांमध्ये पण त्यांना खूप अडचणी, म्हणजे सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि आपल्या इथे म्हणजे रोडची कामं, पाण्याच्या समस्या खूप म्हणजे प्रचंड प्रमाणात आहे. मी आता सगळ्या गावामध्ये फिरले ना तर रस्ते एवढे खराब आहेत की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाताना गटरेसुद्धा व्यवस्थित बांधलेली नाही आहेत. तर त्या सगळ्या समस्यांवरती विचार करून पुढची कामं करावीत किंवा माझ्याकडनं जेवढी होतील तेवढं मी करायचा खूप प्रयत्न करणार आहे.
नक्कीच आता आपण फिरताय, अ, महिलांच्या काय काय समस्या जाणवत आहेत तुम्हाला? अ, आणि तरुण सध्या कामथडी गणामध्ये भरपूर गावे अशी आहेत ज्या ठिकाणी कंपन्या नाही आहेत, मूलभूत सुविधांचा अभाव आहे आणि शाळा कॉलेजांमध्ये जात असताना विद्यार्थ्यांना देखील भरपूर त्रासाला सामोरं जावं लागते. काय वाटतं त्यावर, काय उपाय केला पाहिजे?
मुलांना शिक्षणासाठी जे काही बाहेर जावं लागतं किंवा त्यांना ज्या गाड्यांच्या वगैरे सोयी त्या नाही आहेत, म्हणजे टायमिंगला गाडी नसती किंवा महिलांसाठी पण काही काही असं म्हणजे नाही का बाहेर कंपन्यांमध्ये किंवा मुलांना म्हणजे स्वतःचं गाव सोडून त्यांना पुणा, मुंबई ह्या अशा ठिकाणी राहून जाऊन जॉब करावा लागतो. गावाला यायचं म्हटलं तर एखादी सुट्टी काढून म्हणजे आईवडिलांना इकडं ठेवायचं, त्यांना तिकडं राहावं लागतं. आपल्या भागामध्ये एम आय डी सीचं का होईना पण तिकडं कंपन्या झाल्या पाहिजेत, मुलांसाठी तेवढी सोय तरी झाली पाहिजे की स्वतःच्या गावात राहून तिथं जॉब करून, शेती करून, आईवडिलांकडे लक्ष देऊन त्यांना आपल्या गावाचा म्हणजे एक आपण कसं म्हणतो की गावाला लोकांना चार दिवसांनी यावं लागतं, आपल्या आई वडील आजारी आहेत का, मग सुट्ट्या काढून या, तर स्वतः ते त्यांच्याजवळ राहिल्यावर त्यांनाही आधार आई वडिलांना वाटतो की नाही का आपला मुलगा आपल्या जवळ आहे, ते एक त्यांना समाधान असतं, ते समाधान त्यांना मिळालं पाहिजे. त्या दृष्टीने पुढं विचार करून.
आता एक अ, असा प्रश्न की आपण या अगोदर गृहिणी होता, आता राजकीय रणांगणात आपण उतरलेला आहे, काय वाटतंय कसं?
राजकीय रणांगणात उतरताना ॲक्च्युली मी राजकारण म्हणून नाही उतरले, मला ह्या सगळ्या भागाचा विकास करण्यासाठी, समाजसेवा करण्यासाठी मी उतरली आहे. तर खूप स्ट्रगल आहे <laughs> राजकारणामध्ये, खूप स्ट्रगल आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीची लोक पण बघायला मिळाली.
प्रतिसाद भेटतो?
थोडी चढ उतार करणारी, आयुष्यात मागं खेचणारी, पुढं ढकलणारी. मग खूप अनुभव तर खूप छान छान येत आहेत. आता त्यातनं मी अजून पुढे जायचा प्रयत्न करते.
नक्कीच. आता मतदारांना काय आवाहन करावं? आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा.
मतदानांचं आहे म्हणजे मला तरी भरपूर प्रमाणात त्यांची साथ वाटती, म्हणजे प्रत्येकजण मला आणि आपले कुलदीप तात्या किंवा शलाकाताई त्यांनी त्यांच्या माध्यमातून खूप कामं केलेली आहेत. मग तात्यांचं नेतृत्व बघून बरेच जण पॉझिटिव्ह आहेत की नाही ताई, तुम्हाला आम्ही मतदान करणार, आपल्या भागाच्या विकासासाठी आम्ही तुम्हाला साथ.
सध्या पाणी प्रश्न देखील आपल्या भागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, तर त्यावर काय उपाय असेल?
आता आमच्या भागामध्ये कसं होतं, पाऊस चालू झाला की धरणाचं पाणी सगळं गढूळ असतं. तर आमच्या इकडे फिल्टर वगैरे बसवलेले नाहीये, म्हणजे पाणी सगळं ते गढूळ पाणीच लोकांना पिण्यासाठी वापरलं जातं. मग त्यातनं लोकांचं आजारपण, दुखणी, त्यात दवाखाना आमचा एकच आहे लवेरीला सरकारी दवाखाना, त्याच्यामध्ये कधी डॉक्टर अवेलेबल असतात नसतात, तो पण लोकांची खूप समस्या आहे. आणि मग ते गढूळ पाणी म्हणजे फिल्टर बसवून म्हणजे वरच्या भागामध्ये संगमनेर ते वाकांब्यापर्यंत जो काही पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे जे काही गढूळ पाणी वगैरे येतं त्यासाठी फिल्टर बसवण्याची इच्छा आहे माझी. मग मी जर निवडून आले तर मग मी ते फिल्टरची वगैरे सुविधा तिथं चालू करेल, देणार.
नक्कीच अ, कामथडी गणाच्या विकासासाठी आम्ही नक्कीच तुमच्या बरोबर असण्याच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जनमानसातून क्रांतिताई धुमाळ यांना येत आहे. शिवसंवादसाठी तुषार समाज.